राहुरी शहर हद्दीतील येवले आखाडा परिसरात नळ कनेक्शन व सांडपाण्यासाठी गटारी करून द्याव्यात या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांच्या नेतृत्वाखाली महसूल व नगर परिषद प्रशासनाला ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. राहुरी नगर परिषद हद्दीतील येवले आखाडा येथील पंडित नगर इथं गेल्या 10 ते 15 वर्षापासून अनेक कुटुंबांचा रहिवास आहे. मात्र त्या ठिकाणी अद्याप पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे तेथील नागरिक पिण्यासाठी बोरवेलच्या पाण्याचा वापर करतात. परंतु सध्या पाऊस झाल्याने परिसरात जागोजागी गटाऱ्या झाल्या. ते गटारीचं दूषित पाणी बोरवेलमध्ये उतरते. ते दूषित पाणी पिल्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. लहान लहान मुलं आजारी पडत आहेत. राहुरी नगर परिषदेने पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम केलंय, परंतु आजपर्यंत कोणालाही नळ कनेक्शन दिलेलं नाही. तसेच परिसरात नाल्यांची सुविधा उपलब्ध नाही. नगर परिषदच्या मुख्याधिकारी यांनी तात्काळ येवले आखाडा येथील नागरिकांच्या समस्यांचं निवारण करावे, अन्यथा दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी नगर परिषदच्या दालनामध्ये धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
आज आम्ही राहुरी नगर परिषदेत हद्दीतील येवले आखाडा येथील नागरिक समस्यांच्या वती नागरिक समस्यांचं निवेदन आज तहसीलदारांना दिलं आहे. या राहुरी नगर परिषद हद्दीतील येवले आखाडा परिसरामध्ये जी पंडित नगर आहे, त्या पंडित नगरमध्ये पाण्याची समस्या आहे. उन्हाळ्यामध्ये या लोकांना प्यायला पाणी नसतं. आत्ता सध्याही पाणी पिण्यासाठी नाही, परंतु पावसाच्या पाण्याने गुडघे एवढं म्हणजे कमरा एवढं पाण्यातून त्यांना जावा यावं लागतं. आज राहुरी नगर परिषद स्थापन होऊन कित्येक वर्ष झालेले असतानाही राहुरी नगर परिषदेच्या काही दलित वस्ती असेल, आदिवासी वस्ती असेल, आज या पंडितनगर भागामध्ये पाण्याची आणि नाल्यांचा प्रश्न उद्भवलेला आहे. तरी पण आता सध्या माझी राहुरी तहसीलदार आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना विनंती आहे, ताबडतोब तिथं भेट देऊन त्या लोकांची नागरी समस्या सोडवण्यासाठी, पाण्याचा प्रश्न तातडीनं मार्गी लावण्यासाठी, हे लोक नळ कनेक्शन घेण्यासाठी तयार आहे, तर पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी व तेथील नाल्यांचा प्रश्न असेल तो मार्गी लावण्यासाठी कारवाई करावी. अन्यथा आम्ही कोणतीही पूर्वसूचना न देता राहुरी नगर परिषदेसमोर धरणे आंदोलन निदर्शने करू, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. आणि या राहुरी तालुक्यातील जे पुढारी असतील, त्या भागातील नगरसेवक असेल किंवा या नगर परिषदेवर ज्यांची सत्ता होती त्यांनी बी हा प्रश्न जिव्हाळ्याचा समजून त्याकडं लक्ष दिलं पाहिजे. कारण लोक राहतात पण त्यांच्या समस्या तुमच्यापर्यंत तुमचे बगलबच्चे आणत नाही, त्यामुळं हे प्रश्न उद्भवले जातो. तर त्याच्यासाठी माननीय या नगर परिषदेवर माजी नगराध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी या प्रश्नाची दखल घेऊन या कुटुंबांना न्याय द्यावा ही विनंती करतो. थांबतो.
आज दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी नायब तहसीलदार संध्या दळवी व नगर परिषदचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी येवले आखाडा परिसरातील नागरिकांनी प्रशासनासमोर समस्यांचा पाढा वाचला. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके, साईनाथ बर्डे, संदीप कोकाटे, किशोर गोलवड, वाल्मिक गोलवड, बाळासाहेब गोलवड, संदीप गोलवड, संजय गोलवड, अनिता गवळी, अशोक माळी, गोविंद माळी, पोपट माळी, मनोज गुंजाळ, मीनाक्षी गुंजाळ, सोपन गुंजाळ, बाळासाहेब गागरे, वनिता गागरे, जयश्री देवकर, भास्कर जगताप, बाळासाहेब वाळुंज, ज्ञानेश्वर खंडीझोड, आशा खंडीजोड, सुवर्णा खंडीझोड, सुनीता पंडित आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.